तुम्हाला विश्वास बसणार का? या FPOला चक्क 84 कोटी रुपयांचा उलाढाल झालाय आणि तेही एकाच वर्षात. काळ्या सोन्यासाठी प्रसिद्ध असलेल्या चंद्रपूर जिल्ह्यातील कांचनी FPOने ही कमालाची कारिगिरी करून दाखवली आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांना शेती करताना अनेक अडचणी येतात. वर्षभर चांगल्या उत्पादनासाठी काम करून देखील हवा तसा भाव मिळत नाही. त्यावर उपाय म्हणून कांचनी FPOची स्थापना झाली आणि हजारो शेतकऱ्यांची आर्थिक प्रगती झाली.
आमच्या भागामध्ये सर्वात महत्त्वाचा कपास उत्पन्न महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आम्ही जिनिंग टाकलं. जिनिंग टाकल्यामुळे आमच्याकडे कपास खरेदी सुद्धा सुरू झाली. तुमच्या या सर्व लोकांच्या एक अभूतपूर्व प्रतिसाद आम्हाला मिळाला शेतकऱ्यांनी. आमच्याकडे यंदा जवळपास 95,000 क्विंटल कापूस शेतकऱ्यांनी आमच्याकडे आणला आणि त्या माध्यमातून आम्ही जवळपास 18,500 गाठी बनवू शकलो आणि त्या काही शेतकऱ्यांना, ज्या काही मोठे शेतकरी होते त्यांना आम्ही गाठी बनवून दिल्या. म्हणजे व्हॅल्यू ॲडिशनच्या दृष्टिकोनातून शेतकरी सुद्धा व्यापारी बनला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केलेले आहेत.
म्हणून जेव्हापासून हे कांचनी फार्मर प्रोड्युसर कंपनी तयार झाली तेव्हापासून आम्हाला दलाली लागत नाही किंवा नगदी पैसे जरी घेतले तर आमचे कुठलेही पैसे कटत नाही. त्याच्यामुळे दलाली आणि हे जे कटणारे पैसे आहे त्याचा आम्हाला बेनिफिटच झालेला आहे. ते एक आहे. शिवाय इथं आल्यानंतर आम्हाला जास्त वेळ ताटकळत थांबावं लागत नाही. त्याच्यामुळे आम्ही या कांचनीलाच माल देणं पसंत करतो आहोत आणि मी सदस्य पण आहो या कंपनीचा.
स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत कंपनीने 24 DR ginning व प्रेसिंग युनिट तसेच क्लीनिंग आणि रीडिंग शेडचे बांधकाम केले. या प्रकल्पासाठी कंपनीला 2 कोटी 40 लक्ष रुपयांची सबसिडी प्राप्त झाली, ज्यामुळे प्रक्रिया केंद्र उभारणी सोपी झाली.
आम्ही 2017मध्ये कंपनीचं रजिस्ट्रेशन केलं. त्याच्यानंतर डायरेक्टर आम्ही सगळ्यांनी मिळून थोडे पैसे जमा करून काम सुरू केलं आमचं. सगळ्या सुरुवातीला आम्ही ट्रेडिंग केली सोयाबीन, चना, तुरीची. त्यानंतर मग आमची स्मार्टमध्ये हा जिनिंग प्रोजेक्ट टाकला आम्ही. स्मार्टची 60% सबसिडी असते आणि 40% आम्ही स्वतः लावलेलं आहे. 24 DRचं जिनिंग आपलं महाराष्ट्रातलं पहिलं जिनिंग आहे, जे स्मार्टमधनं आपलं सँक्शन झालेलं आहे.
2023मध्ये जवळपास 350 शेतकऱ्यांना 900 गाठी बनवून दिल्या गेल्या. या प्रक्रिया केंद्रामुळे शेतकऱ्यांना अधिक उत्पन्न मिळालेच, त्यासोबत गावातील तरुणांना रोजगारही निर्माण झाला.
टोटल आमचे शेअर मेंबर्स आहेत 2000 मेंबर आहे आमचे. आणि बाकी असे जे शेतकरी आमच्याकडे प्रोड्यूस घेऊन होतात ते जवळपास 10,000च्या जवळपास आहे. ते आमच्याकडे याच्यासाठी येतात की बाकी ठिकाणी कसं आहे की जर तुरंत कॅश पाहिजे असेल तर त्यांना 1% CD लागतो आणि पेमेंट टर्म्स बाकी ठिकाणी 15-15 दिवसाचे असतात. 15 दिवसांनी त्यांचे RTGS होतात. त्याच्यानंतर ब्रोकरेज लागतो त्यांना. या सगळ्या गोष्टी आम्ही बंद केल्या. त्यांना कॅश पाहिजे असेल तर कॅश देतो. RTGS आमचं 3-4 दिवसात 3 ते 4 दिवसात RTGS होऊन जाते. त्याच्यामुळे काय होतात की शेतकऱ्यांना पाहिजे त्या वेळेवर पैसा मिळतो.
त्यांच्या अवजार बँकेमध्ये एकूण 12 ट्रॅक्टर शेतकऱ्यांच्या सेवेत आहेत. शेतकऱ्याच्या गरजा भागल्यानंतर उरलेला शेतमाल शेतकरी साठवत असतो. शेतमालासाठी ते वखार महामंडळातर्फे तारण सुविधा उपलब्ध करून देतात. तारणासाठी आवश्यक असलेले सुविधा जसे बारदाना, मालवाहक, हमाल इत्यादी सोयी कंपनीद्वारे पुरवल्या जातात.
तूर, चना, सोयाबीन, मूग, कापूस आणि हळद इत्यादी पिकांमध्ये प्रामुख्याने काम करते. बाजारामध्ये ज्या गॅप्स आहेत, जसे दलाली आहे, मिळणाऱ्या चुकाऱ्यावर होणारी कटणी किंवा कॅश डिस्काउंट, शेतकऱ्यांना मिळणारा योग्य बाजारभाव, तसेच बाजारात असलेली मोनोपली इत्यादी गोष्टींवर काम करून शेतकऱ्याला त्याच्या मालाचा जास्तीत जास्त मोबदला मिळावा हे आमचं महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. कांचनी फार्मर प्रोड्युसर कंपनीकडे 8,500 शेतकरी विविध कांचनी उत्पादक कंपनीच्या विविध सुविधांचा लाभ घेतात. त्या सुविधा अशा प्रकारे आहेत. एक, procurement of oilseed, pulses, cotton and turmeric. दुसरं आहे cotton ginning and pressing centre. तिसरं आहे सेल ऑफ फार्म इम्प्लिमेंट्स. चौथं आहे इनपुट सप्लाय सर्व्हिसेस. पाचवं आहे सर्टिफाईड सीड प्रोडक्शन. आणि सहावं सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांचा शेतमाल सप्लाय फेजमध्ये न विकता तो डिमांड फेजमध्ये विकावा, यासाठी कंपनीमार्फत शेतकऱ्यांना शेतमाल तारण योजनेचा लाभ दिला जातो.
सांघिक विक्री व्यवस्था निर्माण करून शेतकऱ्यांच्या उत्पादनाला जास्तीत जास्त दर बाजारपेठेत उपलब्ध करून देणे, शेतकऱ्यांच्या सक्रिय सहभागातून त्यांना बाजारपेठेशी जोडणे, शेतमालाची काढणीपश्चात व्यवस्थापन व प्राथमिक प्रक्रियेद्वारे मूल्यवृद्धी करणे, ग्राहकांसाठी सुरक्षित खाद्य उत्पादित करणे या सर्व उपक्रमांद्वारे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ करून देण्याचा त्यांचा मानस आहे.
व्यवसायामध्ये शेतकरी ही आमची प्रायोरिटी आहे. त्यानंतर आम्ही प्रॉफिट, बाकी लोक जर 10 रुपये ठेवत असतील तर आम्ही 2 रुपये ठेवतो, स्केल वाढवतो. त्यानंतर शेतकऱ्यांना इम्प्लिमेंट, जसं एखादी पॉवर टिलर आहे किंवा स्प्रे पंप आहे, 5,000 रुपयाचा स्प्रे पंप आम्ही त्याला डिस्ट्रीब्युटर रेटमध्ये म्हणजे 30 रुपयामध्ये, म्हणजे 3,000 रुपयामध्ये देतो. त्यामुळे आम्हाला मिळणाऱ्या शेतकऱ्यांचा जो जो सपोर्ट आहे ना, तो वाढत वाढत आज 100 शेतकऱ्यांपासून चालू झालेला प्रवास जवळपास 8,500 शेतकऱ्यांपर्यंत येऊन पोहोचला. आणि यामध्ये आम्हाला सर्वात मोठं सहकार्य लाभलं ते कृषी विभागाचं. स्मार्ट योजनेअंतर्गत आम्हाला जवळपास 3 कोटी रुपयाचं अनुदान प्राप्त झालं. त्यामध्ये आम्ही cotton ginning and pressing unit टाकलं आणि या युनिट मार्फत आम्ही शेतकऱ्यांना त्यांच्या कापसाची गाठ बनवून देतो, ती तारण करतो आणि जे मगाशी सांगितलं त्या सर्व सुविधा देतो.
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या पुढाकारातून स्थापन झालेली कांचणी एफपीओ आज हजारो शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीचे महत्त्वाचे साधन बनले आहे. या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केवळ त्यांच्या उत्पादनात वाढ करण्याची संधी मिळत नाही, तर आधुनिक तंत्रज्ञान, कृषीविषयक माहिती आणि बाजारपेठेतील संधींशी जोडण्याचे व्यासपीठही उपलब्ध झाले आहे. एफपीओच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला असून त्यांनी उत्पादन गुणवत्ता सुधारण्यावर लक्ष केंद्रित केले आहे. या उपक्रमांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेतील प्रगतीला चालना मिळाली असून शेतकरी आत्मनिर्भर होण्याच्या मार्गावर वाटचाल करत आहेत.